सव्वीस नोव्हेंबर संविधान दिन, पण बंधुता परिवाराची मात्र सव्वीस नोव्हेंबर म्हणजे संविधान स्वागत आणि संविधान सन्मान दिन अशा प्रकारची एक भावना आहे. आणि म्हणूनच विश्वबंधुता मूल्य संवर्धन समिती, काषाय प्रकाशन आणि बंधुता प्रकाशन या संस्थांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही सावित्रीच्या मायलेकी महाकाव्य संमेलन याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि या महाकाव्य संमेलनाच्या निमित्तानंच आयोजित या पत्रकार परिषदेमध्ये मी शंकर आथरे, विश्वबंधुता साहित्य परिषदेचा सरचिटणीस या नात्यानं आपणास आपल्या शोधपत्रिकेते शोधपत्रिकेबद्दल तसंच प्रबुद्ध पत्रकारितेची उज्ज्वल परंपरा जपणाऱ्या सर्व पत्रकार बंधू भगिनींचे प्रथमतः सविनय सहृदय हार्दिक असं स्वागत करतो. या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने आपल्यासमोर उपस्थित असलेल्या संस्थेच्या आणि या महाकाव्य संमेलनाच्या पदाधिकाऱ्यांचा परिचय मी आपणास करून देतो. या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने प्रथमतः आम्ही सावित्रीच्या मायलेकी या महाकाव्य संमेलनाच्या सन्माननीय अध्यक्षा, ज्यांच्या शृंगार मराठीचा या कवितेची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या मराठी अभ्यास मराठीच्या अभ्यासक्रमात निवड झाली आहे, अशा प्रतिभावंत कवयित्री माननीय संगीता झिंजुरके. त्यानंतर या महाकाव्य संमेलनाच्या सन्माननीय उद्घाटक आणि अकराव्या विद्यार्थी शिक्षक साहित्य संमेलनाचं अध्यक्षपद ज्यांनी भूषविलं त्या डॉक्टर सविता पाटील. बरोबर या महाकाव्य संमेलनाच्या स्वागत अध्यक्षा आणि ज्येष्ठ कवयित्री सूत्रसंवादिका माननीय सीमा गांधी. त्याचबरोबर विश्वबंधुता मूल्य संवर्धन समितीच्या सन्माननीय अध्यक्षा आणि या महाकाव्य संमेलनाच्या निमंत्रक प्राध्यापिका भारती जाधव. या महाकाव्य संमेलनाच्या स निमित्ताने या ठिकाणी विश्वबंधुता मूल्य संवर्धन समितीच्या सचिव आणि या महाकाव्य संमेलनाच्या यशस्वीतेसाठी कार्यरत असणाऱ्या प्राध्यापिका सायली गोसावी.
या ठिकाणी या सर्व मान्यवर उपस्थित आहेत. सर्वांच्या वतीनं आपल्या सर्व पत्रकार बंधू भगिनींचं या ठिकाणी सविनय सहृदय हार्दिक स्वागत करतो. मित्रा.
या संमेलनाची रूपरेषा असणार आहे आणि काय सांगाल?
सुरुवातीला उद्घाटन होणार आहे प्राध्यापिका सविता पाटील मॅडम यांच्या हस्ते. सुरुवातीचा उद्घाटन सोहळा असेल आणि त्याच्यामध्ये पण आदर्श विद्यार्थिनीला वगैरे पुरस्कार आहेत आणि नंतरचं सत्र कवी संमेलनाचं आहे. प्रिया माळी त्याच्या अध्यक्षतेखाली त्यांच्या कवी संमेलन होणार आहे आणि नंतरचं जे आहे समारोपाचं आणि पुरस्कार वितरणाचं सत्र, तर ते ज्येष्ठ साहित्यिका आणि विचारवंत अश्विनीताई धोंगडे यांच्या हस्ते ते पुरस्कार वितरण होणार आहे. असे हे तीन सत्रामध्ये हे महाकाव्य संमेलन आहे.
पुरस्कार जे तुम्ही ठेवलेले आहेत त्याबद्दल काय सांगाल?
कोणाकोणाला पुरस्कार असणार काय?
थोडक्यात सांगा.
आदर्श विद्यार्थिनींना पुरस्कार असतील क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या नावाने, आदर्श शिक्षिकांना पुरस्कार आहेत, पत्रकारितेबद्दल पण पुरस्कार आहेत, आदर्श पत्रकारिता, आदर्श शिक्षिका, आदर्श विद्यार्थिनी असे बरेचसे पुरस्कार याच्यामध्ये दिले जाणार आहेत.
हे संमेलन घेण्यामागचं कारण काय?
कारण काही नाही की महिला ज्या आहेत प्रतिभावंत कवयित्री आहेत, त्यांना एकत्रित ज्या सावित्रीबाई फुलेंमुळे आज आम्ही आज या पत्रकार परिषदेमध्ये बोलू शकतो की आम्हाला ज्या शिक्षणाची जी ज्योत सावित्रीबाईंनी तेवत ठेवली त्यांच्यामुळे आज आम्ही इथे आहोत आणि त्यांच्या नावाचा जागर व्हावा हे मेन उद्देश आहे आणि त्यामुळे त्यांचा आपण मायलेकींचा सन्मानही या अनुषंगाने करत आहोत.